शेतकऱ्यांसाठी अठरा फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना आधार देण्याचे काम केंद्र सरकारने केले, आमदार नितेश राणे यांचा विश्वास. तर पुढे नितेश राणे म्हणाले की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आरक्षणावर योग्यच बोलले आहेत. कळवणला कांदा निर्यात बंदी उठवावी यासह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. माकप किसान सभेपर्यंत नायब तहसीलदार प्रज्ञा हिरे यांचे निवेदन. तर कळवण येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व किसान सभा जी आहे ती पाहायला मिळालेली होती. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण, मुख्यमंत्री मागासवर्ग आयोगाचा अहवाल, ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का नाहीये. अहवालावर वीसच्या अधिवेशनाची चर्चा, कोणावरही अन्याय होणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. घाटे अळीमुळे हरभरा पीक आले घाट्यात. तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंदा शिल्लक पाण्यावरच रब्बीची पेरणी केली. सांगोला तालुक्यातील अशा प्रकारची स्थिती. बेदाण्याला मागणीमुळे दर टिकून. तर यंदाच्या बेदाणा निर्मितीचा हंगाम सुरू झाला असून आवक कमी अधिक होत असल्याने जुन्या बेदाण्याचा उठाव होत असून बेदाण्याचे दर टिकूनच. पीक विमा कंपनीच्या विरोधात निरगुडेत उपोषण. तर निरगुडे तालुका इंदापूर येथे पीक विम्याची रक्कम मिळावी आणि संबंधित पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी शेतकरी उपोषणास बसलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या कंपनीच्या विरोधामध्ये जे आहे ते यांनी उपोषण चालू केलेले पाहायला मिळत असून तर पीक विमा योजनेच्या संदर्भात विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना खोटी माहिती याबाबत जे आहे ते त्यांनी माहिती दिलेली आहे. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत मोठा दिलासा. दरम्यान ज्या शेतकऱ्यांना आधार लिंक किंवा इतर कारणामुळे पीक विमा योजनेचा लाभ मिळू शकलेला नाहीये त्यांना ताबडतोब लाभ मिळावा यासाठी त्यांच्या नावाच्या याद्या संबंधित ग्रामपंचायतीच्या बाहेर लावण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर याविषयी त्यांनी चालू वर्षी पीक विम्यासाठी भरघोस तरतूद झाली असल्याचे सांगितले आहे. मात्र असे असले तरी पीक विमा योजनेबाबत वारंवार तक्रार करूनही अशा प्रकारे समोर येत आहेत. तर आपल्याला जर पाहायला गेलं तर या योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर करणे आणि देशातील काही राज्यांनी शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार केला असल्याने त्याची कार्यपद्धती, योजना व अंमलबजावणी यांचा अभ्यास करून शासन शिफारस करण्यासाठी एका समितीचा स्थापन केल्याचं पाहायला मिळत आहे. तर याबाबतचे आदेश सदर बैठकीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. या समितीचा कार्यक्षेत्र व रचना याबाबत वेगळ्या सूचना निर्गमित करण्याचे सुद्धा निर्देश यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. कापूस दरात सुधारणा, आवकेत घट, दर सहा हजार आठशे ते सात हजार रुपये दरम्यान. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कापसाच्या दरात पाचशे रुपयांची वाढ. खानदेशात कापूस आवक घटलेली आहे, दरातही किंचित सुधारणा झाली असून खेडा खरेदीत सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. कापसाची आवक मागील महिन्यात व या महिन्याच्या पहिल्या सात ते आठ दिवस प्रतिदिन सरासरी पन्नास हजार क्विंटल होती, परंतु तीन ते चार दिवसांपासून कापूस आवकेत घट झालेली असून सध्या प्रतिदिन चाळीस हजार क्विंटल खानदेशात होत आहे. तर खेडा खरेदीत कापसाचे दर मागील महिन्यात सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल होते. या महिन्याच्या सुरुवातीला खेडा खरेदीतील दरात घट होऊन ते सहा हजार पाचशे रुपये झालेले आहेत. पश्चिम विदर्भात अवकाळी पाऊस, रब्बी पिकांचे नुकसान, शेवगाव तालुक्यात वीज पडून युवकाचा मृत्यू. अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील गुरुवारी सायंकाळी सुमारास काही भागात अवकाळी पाऊस झाला. यावेळी विजांचा मोठा कडकडाट झालेला होता. तर वीज पडून शेवगाव तालुक्यातील टाकळी विरो शिवारात पेट्रोल पंप काम करीत असलेल्या युवक सूरज सुभाष निंबाळकर वय बावीस याचा मृत्यू झालेला आहे. या भागात गुरुवारी पंधरा सायंकाळच्या सुमारास ढगाळ वातावरण तयार होऊन विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. तर अकोला जिल्ह्यात बाळापूर तालुक्यात अनेक गावांमध्ये सायंकाळी साडेसात वाजेपासून तर रात्री साडेसहा ते अकरा वाजेदरम्यान हा पाऊस सुरू होता. पुणेमध्ये ज्वारीला मिळतोय पाच हजार रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे व सरासरी पाच हजार चारशे. या ठिकाणी सहाशे एकसष्ट क्विंटलची आवक पाहायला मिळाली. तर नागपूर या ठिकाणी ज्वारीची आवक त्रेचाळीस क्विंटल होती, तर तीन हजार चारशे रुपयांचा कमीत कमी दर पाहायला मिळाला. तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी तीन हजार सहाशे तर सरासरी तीन हजार पाचशे पन्नास रुपयांचा पाहायला मिळालेला होता. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी मिळाला चार हजार तीनशे एक्कावन्न रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर कमीत कमी चार हजार शंभर तर सरासरी चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर या ठिकाणी चारशे एकसष्ट क्विंटलची आवक आलेली होती. तर अमरावती या ठिकाणी दोन हजार तीनशे तेरा क्विंटलची आवक, तर कमीत कमी चार हजार दोनशे रुपयांचा दर, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस तर सरासरी चार हजार दोनशे त्रेसष्ट रुपयांपर्यंत सोयाबीनला दर मिळालेला होता. तर काही बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात पन्नास रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
ढगाळ हवामान, उन्हाची तीव्रता कायम राहणार. विदर्भात तुरळक गारपिटीसह पावसाची हजेरी. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ढगाळ हवामान. चोवीस तासामध्ये नोंदले गेलेले कमान तापमान जर पाहायला गेलं तर कंसात किमान तापमान अंश सेल्सिअसमध्ये जर तेहतीस पॉईंट दोन आपल्याला पुणे या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. तर नगर या ठिकाणी तेहतीस पॉईंट दोन ते अठरा पॉईंट तीन पर्यंत तापमान पाहायला मिळालेले आहे. विदर्भात गुरुवारी सायंकाळी तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली होती. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामान व उन्हाची ताप आणि उकाडा कायम होता. हरभऱ्याच्या भावातील सुधारणा कायम. निवडणुकानंतर हरभरा बाजारात सुधारणाही दिसू शकते, असा हरभरा बाजारातील अभ्यासकांचे मत. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील दोन आठवड्यामध्ये वाढले आहेत. यंदाच्या हंगामातील घटलेली लागवड आणि उत्पादन घट होण्याची शक्यता यामुळे हरभरा भाव वाढले आहेत. यातच सरकारकडील स्टॉकही कमी होत आहे. त्यामुळे हरभऱ्याचा भाव सरासरी पाच हजार ते शंभर ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेला आहे. तर सरकार निवडणुका होईपर्यंत हरभरा दबावातच ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण हरभरा भाव जास्तीत कमी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. निवडणुकानंतर हरभरा बाजारातील सुधारणाही दिसू शकते, असा हरभरा बाजारातील अभ्यासकांचे मत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यापूर्वी एक छोटीशी अपडेट पाहूयात. केळीची आवक स्थिर, दरही दोन हजार रुपयांवर टिकून पाहायला मिळत आहे. आखातात ही निर्यात. खानदेशातून आखातात ही केळीची निर्यात या आठवड्यात सुरू झाली आहे. तर जळगावमधील यावल, मुक्ताईनगर, रावेर, धुळ्यातील शिरपूर तर नंदुरबारमधील शहादा भागातून सध्या प्रतिदिन तीन कंटेनर, एक कंटेनर वीस टन क्षमता केळीची निर्यात आखात सुरू आहे. त्यासाठी विविध कंपन्यांनी खानदेशात काम सुरू केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर खानदेशात केळीची आवक मागील सात ते आठ दिवसांपासून स्थिर आहे. शेअर मार्केट बाबत मोठी बातमी. आता स्टॉक मार्केट बाबत एक दिलासादायक सुद्धा बातमी आहे. वर्षभरात एकशे चार पर्सेंटनी वाढला शेअर. आता मिळाली संरक्षण मंत्रालयाकडून एकशे सत्तर कोटींची ऑर्डर.